शासनाने स्तनदा मातांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक बसस्थानकावर व शासकीय कार्यालय येथे हिरकणी कक्ष सुरू केला आहे. मात्र अकोट नवीन तहसील कार्यालय येथे हिरकणी कक्ष बंद राहत असल्यामुळे स्तनदा मातांची गैरसोय होत आहे. काही दिवसापूर्वी हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते उद्घाटनही करण्यात आले. देखरेखीसाठी स्वतंत्र चौकीदारही नियुक्त नसल्याचे चित्र दिसत आहे. या कक्षेत पंखा, खुर्ची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सर्व काही शासनाच्या आदेशानुसार प्राप्त झाले होते. मात्र अल्पावधीतच हे चित्र पालटले. या ठिकाणी कक्षाकडे प्रशासनाने पाठ फिरवली. हिरकणी कक्षाला कुलूप दिसून येत आहे, तर चौकीदारही या ठिकाणी दिसत नाही. शासन नियमानुसार स्तनदा मातांनी याचा लाभ घ्यावा अशा जनजागृती करणाऱ्या फलक लावलेल्या दिसून येत आहे. त्यामुळे स्तनदा मातांना याचा लाभ घेता ये येत नाही. तसेच हे कक्ष बंद असून त्वरित सुरू करण्यात यावे अशी मागणी पत्राद्वारे रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांनी उपविभागीय अधिकारी अकोट तथा तहसीलदार अकोट यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
की अकोट तहसील कार्यालय येथे शासनाच्या वतीने स्तनदा मातांची ज्या महिला महिला आहेत, त्या ज्या आपल्या बा लहान्या बाळाला घेऊन शासकीय का कामानिमित्त तहसील कार्यालयामध्ये येतात, त्यांच्याकरता त्या महिलांकरता स्तनदा मातांच्या करिता हिरकणी कक्ष लावण्यात आलेले आहे. परंतु अकोट तहसील कार्यालयातील हिरकणी कक्ष हे अनेक दिवसापासून बंद आहे अशी माहिती येथील सूत्रांकडून मिळाली होती. मिळालेल्या सूत्रांकडून माहितीनुसार अकोट तहसील येथील प्रत्यक्ष मी पाहिले आणि तहसीलदार साहेब आणि उपविभागीय अधिकारी साहेब लोणारकर साहेब यांना मी स्वतः रयत शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन दिले आहे. त्यांच्याकडे मागणी केली आहे की जे मातांची गैरसोय म्हणून म्हणून हे जे कक्ष स्थापना कक्ष स्थापन करण्यात आलेलं आहे, हे कक्ष त्वरित सुरू करण्यात यावे आणि या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड आणि पाण्याची सुविधा, पंखा, लाईन हे सुविधा सुविधा शासनाच्या नियमानुसार पाहिजात त्यासुद्धा सुद्धा नाही तर तरी त्यासुद्धा सुविधा सुरू करून हे कक्ष त्वरित सुरू करण्यात यावे अशी मागणी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे रयत शेतकरी संघटनेच्या वतीने केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.